नाशिकचं पालकमंत्रीपदाचं महत्व हे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अचानक वाढलेलं आहे. या कुंभमेळ्यासाठी ज्या 14-15 हजार कोटीच्या निधीमधून जी कामं होणार आहेत तो एक भाग आहेच. आणि दुसरा म्हणजे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या 5-6 महिनाभर पालकमंत्री हा स्वतःची इमेज राज्यभर किंवा देशभर तयार करू शकतो, कारण पालकमंत्री प्रशासनाच्या वतीनं अत्यंत महत्वाची भूमिका यामध्ये निभावत असतो. girish mahajan हे तसे ऑलरेडी नाशिकची जी सिंहस्थ समिती आहे जिल्हास्तरीय, त्या समितीचे सुद्धा अध्यक्ष आहेत. फडणवीस यांच्या समोर जेव्हा कुठला राजकीय पेच तयार होतो किंवा काही, तर त्यावेळेस girish mahajan हे नेहमी संकटमोचकाच्या भूमिकेमध्ये असतात. म्हणजे Nasik महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यातच प्रमुख लढत होत आलेली आहे आणि आताही तशीच आहे. आणि मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये dada bhuse हे शिवसेनेचे येथे पालकमंत्री होते आणि त्यांनी येथे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात म्हणू किंवा अंतर्गत स्पर्धेमध्ये भाजपला डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. आता सुद्धा भुसे यांना पालकमंत्री पद जर दिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विरोध करतील उघडपणे.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की शनिवारी रात्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. 24 तासाच्या आतच रायगड आणि Nasik या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्थगित केलं. आपण आज नाशिकच्या पालकमंत्रीपद का स्थगित केलं यावर आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत नाशिकचं राजकारण कव्हर करणारे, अनेक वर्ष कव्हर केलेले ज्येष्ठ पत्रकार श्याम उगले. सर, तुमचं द पॉलिटिक्समध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, काय सांगाल, नाशिकचं पालकमंत्रीपद स्थगित का केलं? girish mahajan यांना आधी मिळालं होतं, पण 24 तासाच्या आत ते स्थगित केलं गेलं. काय वाटतं, कशासाठी स्थगित केलं असेल?
नाशिकचं पालकमंत्रीपदाचं महत्व हे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अचानक वाढलेलं आहे. 2027 मध्ये Nasik त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा होतोय आणि या कुंभमेळ्यासाठी आतापर्यंत जे जिल्हा प्रशासन असेल किंवा Nasik महापालिका असेल यांनी जे आराखडे तयार केलेले आहेत ते साधारण 14 ते 15 हजार कोटींच्या आसपास आहे. त्याला कात्रे लागून ते खाली येतील, परंतु सिंहस्थ कुंभमेळा हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं भारतभरातून येथे भाविक येतात. या कुंभमेळ्यासाठी ज्या 14-15 हजार कोटीच्या निधीमधून जी कामं होणार आहेत तो एक भाग आहेच. आणि दुसरा म्हणजे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या 5-6 महिनाभर पालकमंत्री हा स्वतःची इमेज राज्यभर किंवा देशभर तयार करू शकतो, कारण पालकमंत्री प्रशासनाच्या वतीनं अत्यंत महत्वाची भूमिका यामध्ये निभावत असतो. हे मुख्यतः एक कारण आहे, परंतु दुसरं पण त्याला एक कारण जोडता येईल, ते असं आहे की नाशिकमध्ये साधारणपणे शिवसेना आणि भाजप यांचं पूर्वापार स्पर्धा आलेली आहे Nasik महापालिकेच्या हद्दीमध्ये. म्हणजे Nasik महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यातच प्रमुख लढत होत आलेली आहे आणि आताही तशीच आहे. आणि मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये dada bhuse हे शिवसेनेचे येथे पालकमंत्री होते आणि त्यांनी येथे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात म्हणू किंवा अंतर्गत स्पर्धेमध्ये भाजपला डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. यामुळे कुठल्याही परिस्थितीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला Nasik जिल्हा आणि महापालिका यामध्ये जर चांगली कामगिरी करायची असेल तर त्यांना भारतीय जनता पक्षाचंच पालकमंत्रीपद आवश्यक आहे. या दोन प्रमुख कारण आहेत की ज्याच्यामुळं नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे.
नाशिकचं पालकमंत्रीपद दोन्ही पक्षांसाठी इतकं का महत्वाचं आहे हे तुम्ही सांगितलं, पण सध्या आपण पक्षीय बलाबल बघितलं किंवा पक्षीय ताकद बघितली तर सध्या तिकडे नाशिकमध्ये भाजपचे 5 आमदार आहेत. असं असूनही शिवसेना या पदासाठी इतकी का आग्रही आहे? dada bhuseच का? काय वाटतं?
हा, खरं तर या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या आधी मी थोडी पक्षीय बलाबलाचं सांगतो की Nasik जिल्ह्यामध्ये 15 एकूण आमदारांची संख्या आहे. त्यामध्ये 14 आमदार महायुतीचे आहेत आणि एक आमदार MIMचा. या 14 मध्ये 7 आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, 5 आमदार भाजपचे आणि 2 आमदार शिवसेनेचे आहेत. या परिस्थितीमध्ये जर पक्षीय बलाबल हा विचार केला तर इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे. सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे पहिल्या दिवसापासून तेच सांगत आहेत की नाशिकचं पालकमंत्रीपद हे आम्हालाच मिळालं पाहिजे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालं पाहिजे. परंतु या परिस्थितीतही त्या भारतीय जनता पक्षाने म्हणजे devendra fadnavis यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला काय दुसरी कुठली आश्वासनं दिली असतील आणि त्यांचा दावा असूनही त्यांनी ते पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलेलं आहे. असं असताना dada bhuse किंवा eknath shinde हे मात्र त्या पालकमंत्रीपदासाठी हटून बसलेले आहेत की आम्हालाच मिळालं पाहिजे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार होतं 2019ला अस्तित्वात आलेलं, त्यावेळेस शिवसेनेचे पेक्षा राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या जास्त होती आणि तेव्हा छगन भुजबळ यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं होतं, तर ते आमदारांच्या संख्येनुसार होतं. पुढे eknath shinde भाजप बरोबर गेले आणि त्यावेळेस जी पोकळी निर्माण झाली तिचा फायदा घेऊन त्यावेळेस कारण इथं भाजपच्या कुणाही मंत्र्यांना त्यावेळेस मंत्रीपद, आमदारांना मंत्रीपद देण्यात आलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आपोआपच महायुतीमध्ये शिवसेनेच्या dada bhuse यांना पालकमंत्रीपद मिळालं. आता मागच्या वेळेस आम्हाला पालकमंत्रीपद दिलं होतं म्हणून आम्हाला आता पाहिजे, ही एकमेव त्यांची तशी मागणी आहे, म्हणजे कारण आहे त्यांच्याकडे मागण्यासाठी. त्यांना संख्याबळाच्या दृष्टीने किंवा कुठल्याही दृष्टीने शिवसेनेचा तसा नाशिकच्या पालकमंत्रीपदावर दावा येत नाही. दावा जर असलाच तो खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे.
सर, बरोबर सांगितलं तुम्ही, पण यात एक असा पण मुद्दा आहे या पालकमंत्री पदाभोवती की तिकडं नाशिकमध्ये महायुतीचे भाजपचे 5 आमदार असूनही भाजपकडून एकही मंत्रीपद मिळालेलं नाहीये Nasik जिल्ह्यातल्या आमदारांना. त्यासाठी म्हणून गिरीश महाजनांना पालकमंत्रीपद दिलं होतं का?
हा, म्हणजे त्याचं पण असं आहे की मुळात जर नाशिकचं कुणाला मंत्रिपद दिलं असतं तर girish mahajan यांना पालकमंत्रीपद देण्यात अडचण आली असती. म्हणून कदाचित जेव्हा मंत्र्यांची यादी जाहीर केली किंवा ती समोर आणली त्यावेळेस नाशिकचा स्थानिक पुन्हा आमदाराला मंत्रिपद न देण्याचं कारण सुद्धा हेच आहे, ते म्हणजे girish mahajan यांनाच पुन्हा नाशिकचं पालकमंत्रीपद देणं. याच्यासाठी पुन्हा मागाची ती दोनच कारणं आहेत. जसं कुंभमेळा हँडल करू शकेल असं भारतीय जनता पक्षाकडचे जे 5 आमदार आहेत त्यांना पहिल्यांदाच मंत्रिपद मिळणार आहे आणि त्यांचं नेतृत्व अद्याप सिद्ध झालेलं नाही असं कदाचित फडणवीसांना वाटत असेल. त्यामुळं फडणवीसांनी त्यांना शब्द देऊनही मंत्रिपद दिलं नाही आणि यासाठी ती जागा रिकामी ठेवलेली आहे की तिथं girish mahajan यांना पालकमंत्री करता येईल. याचं कारण आहे की फडणवीस यांच्या समोर जेव्हा कुठला राजकीय पेच तयार होतो किंवा काही, तर त्यावेळेस girish mahajan हे नेहमी संकटमोचकाच्या भूमिकेमध्ये असतात. कुंभमेळ्यामध्ये जसं निधी खर्च करणं हा विषय आहेच, तसं साधूचे जे आखाडे असतात, 13 महंत येतात, नाशिकचा वेगळा कुंभमेळा, त्र्यंबकेश्वरचा वेगळा, याच्यामध्ये अनेक पेच तयार होतात, वाद तयार होतात. अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या वतीनं ठोस भूमिका मांडणारा किंवा त्या समन्वय घडवून आणणाऱ्या एका सक्षम मंत्र्याची खरं तर मुख्यमंत्र्यांना इथं गरज आहे आणि ती गरज ओळखून girish mahajan यांना ते पालकमंत्रीपद दिलेलं आहे. girish mahajan हे तसे ऑलरेडी नाशिकची जी सिंहस्थ समिती आहे जिल्हास्तरीय, त्या समितीचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि मग कारण त्यांचं ते महत्व आज मागच्या सरकारमध्ये सुद्धा लक्षात घेतलेलं आहे. म्हणजे eknath shinde मुख्यमंत्री असतानाच्या काळातच त्यावेळेस girish mahajan यांना त्या समितीचं अध्यक्षपद दिलं होतं. एरवी ते समितीचं अध्यक्षपद हे पालकमंत्र्यांकडे असतं, तेव्हा dada bhuse पालकमंत्री असताना सुद्धा गिरीश महाजनांकडे ते दिलं होतं. त्याच्यामुळे girish mahajan हे सिंहस्थ काळामध्ये नाशिकमध्ये असावेत ही फडणवीस यांची इच्छा दिसते किंवा त्यांची ती गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठीच त्यांना हे पालकमंत्रीपद दिलं आहे. पण दुसरं, Nasik महापालिका किंवा Nasik जिल्ह्यामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आगामी काळात होतील आणि त्या निवडणुकांमध्ये पूर्ण Nasik जिल्ह्याचं नेतृत्व करू शकेल असं नेतृत्व सध्या तरी नाशिकमध्ये भाजपकडे नाही. जे आमदार आहेत ते फक्त त्यांच्या मतदारसंघापुरतं काम करतात. मग या परिस्थितीत भारतीय जनता पक्षाची चांगली कामगिरी त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हावी यासाठी सुद्धा girish mahajan यांची पक्षाला किंवा फडणवीसांना गरज आहे. ही कारणं लक्षात घेऊनच त्यांना या दोन्ही पक्षांना डावलून किंवा त्या दोन्ही पक्षांना पटवून सांगून हे पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षानं स्वतःकडे घेतलेलं आहे.
girish mahajan आणि कुंभमेळा या दोघांमध्ये काय रिलेशन आहे हे जाणून घ्यायचंय. काय नेमका संबंध आहे girish mahajan आणि कुंभमेळा, काय समीकरण आहे?
समीकरणात काय नाही, मागच्या वेळेस म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असताना 2014 ते 19 या काळामध्ये girish mahajan हे नाशिकचे पालकमंत्री होते. तत्पूर्वी त्यांना काही कुठली कुंभमेळा हाताळण्याचा अनुभव नव्हता. पहिल्यांदाच ते मंत्री झाले आणि नाशिकचे पालकमंत्री पण झाले. परंतु त्या काळामध्ये त्यांनी अत्यंत यशस्वीरित्या साधू महंत आखाडे यांच्याशी समन्वय साधला होता. कुठल्याही प्रकारचा वाद झाला नाही. अत्यंत स्मूथली आपण म्हणू तशा पद्धतीनं कुंभमेळा झाला. त्यापूर्वी जो 2003 मध्ये कुंभमेळा झाला होता त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री छगन भुजबळ होते. तर त्यांच्या आणि साधूंचे वाद झाले होते. अगदी काही साधूंनी त्यांच्यावरती तलवारी उगारल्याचं शूटिंग सुद्धा त्यावेळेसच उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे टोकाला जर वाद गेले तर त्या क्षेत्राची किंवा त्या उत्सवाची बदनामी होत असते. आणि girish mahajan यांनी मात्र ते टाळलं होतं. त्यांच्याकडे जी काही कला आहे तिचा त्यांनी उपयोग केला होता आणि कदाचित त्यामुळेच फडणवीसांचा त्यांच्यावर विश्वास असेल आणि तसे ती फडणवीसांच्या जवळचे आहेत. आणि girish mahajan जेव्हा इथं कुंभमेळा मंत्री असतील किंवा पालकमंत्री तर निश्चित ते भारतीय जनता पक्षाचाच त्याच्यातून फायदा होणार आहे इतर पक्षांच्या तुलनेमध्ये. आणि एवढा मोठा उत्सव भाजपला राष्ट्रीय स्तरावर एनकॅश करण्यासाठी तिथं आपला पालकमंत्री आवश्यक आहे आणि तो पालकमंत्री त्यांच्यासाठी girish mahajan आहे. हे त्यांचं एकूण समीकरण आहे.
सर, मला आता dada bhuse यांच्या राजकारणाबद्दल जाणून घ्यायचंय. Nasik जिल्ह्यात दादा भुसेंची किती पकड आहे? म्हणजे मागच्या वेळी ते पालकमंत्री होते, पण आता काय वातावरण आहे किंवा आता काय परिस्थिती आहे? dada bhuse परत पालकमंत्री पद खेचून आणू शकतील का?
नाही नाशिकचे पालकमंत्री होते. त्याआधी महायुतीचं सरकार होतं, त्या काळामध्ये ते धुळ्याचे पालकमंत्री होते आणि नंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पालघरचे पालकमंत्री होते. परंतु जेव्हा ते युतीमध्ये आले महाविकास आघाडी सोडून तेव्हा त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद मिळालं. परंतु dada bhuse यांच्या विरोधामध्ये नाशिकची जी राष्ट्रवादी काँग्रेसनं जेव्हा महायुतीमध्ये आली Ajit Pawar यांच्या सोबत, त्यावेळेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची भुसे यांच्या विरोधात नाराजी होती. कारण भुसे कोणताही निधी किंवा काही असेल तर तो मालेगावलाच कसा अधिक नेता येईल म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये, यावर जास्त ते लक्ष केंद्रित केलं. इतर पक्षांबाबत त्यांची जी समन्वयाची भूमिका होती ती त्या प्रमाणात नव्हती किंवा त्यांचा पालकमंत्री म्हणून जसा भुजबळांचा एक दबदबा राहिलेला आहे त्या पद्धतीचाही त्यांचा दबदबा राहिला नाही. कारण त्यांच्या आधी भुजबळ पालकमंत्री होते आणि भुजबळांच्या तुलनेमध्ये तेवढे प्रभावी पालकमंत्री ते राहिलेले नाहीत. आमदारांचाही त्यांना विरोधच होता. आता सुद्धा भुसे यांना पालकमंत्री पद जर दिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विरोध करतील उघडपणे, त्यांना ते होऊ देणार नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस त्या पालकमंत्री पदावर दावा करेल आणि पुन्हा नवीन पेच तयार होईल. त्यामुळं dada bhuse यांना पुन्हा नाशिकचं पालकमंत्रीपद मिळणं अशक्य आहे.
पण एक छोटीशी याच्यामध्ये एक गोष्ट होऊ शकते, ती अशी आहे की जसं मुंबई उपनगर असेल किंवा कोल्हापूर असेल, इथं या सरकारनं काही सहपालकमंत्रीपद नेमलेली आहेत, म्हणजे एकाच जिल्ह्यामध्ये दोन दोन पालकमंत्रीपद, तसं काही करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात ते दादा भुसेंनाच मिळालं असं नाही, कदाचित माणिकराव कोकाटेंना मिळू शकतं. रायगड बाबत त्यांची कशी काय बोलणी होते किंवा काय डावपेच होता त्यानुसार ते ठरेल. परंतु या पेचमध्ये एक तोडगा फक्त एवढाच आहे का सहपालकमंत्रीपद, कारण girish mahajan यांचं महत्व किंवा त्यांची गरज ही फक्त कुंभमेळ्यासाठी चांगलं आयोजन करणं हीच आहे, ते काही मूळ जे नाशिकचे नाहीये. आणि बाहेर जे म्हणूनही त्यांच्या विरोधामध्ये काही मुद्दा उपस्थित केला जातो का नाशिकला बाहेरचा पालकमंत्री का, Nasik जिल्ह्यात 3 मंत्री असताना बाहेरून का पालकमंत्री आणला, अशी पण चर्चा आहे. त्यामुळे कदाचित कुंभमेळ्यापुरतं girish mahajan यांचं महत्व टिकवलं जाईल आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा शिवसेनेचे dada bhuse असो, यापैकी कोणाला तरी सहपालकमंत्रीपद देऊन यावर तोडगा काढला जाऊ शकतो, अर्थात जर ठरवलं तर. परंतु devendra fadnavis यांनी शिवसेनेची नाराजी जर फेटाळून लावायचा निर्णयच घेतला आणि दोन्ही जिल्ह्यांमधली पालकमंत्री आहेत तशीच ठेवायचा निर्णय घेतला तर मात्र dada bhuse यांना पालकमंत्रीपद मिळणार नाही, girish mahajan हेच पालकमंत्री राहतील.
तर शेवटचा प्रश्न, girish mahajan यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली असली तरी राजकीय वर्तुळात आता अशी चर्चा सुरू आहे की पुन्हा स्थगिती दिली असली तरी गिरीश महाजनच पालकमंत्री पद होतील. काय वाटतं तुम्हाला, तेच होण्याची शक्यता कितपत आहे?
हो हो, तसंच तीच शक्यता आहे, कारण devendra fadnavis यांच्यासाठी कुंभमेळ्याचं जे महत्व आहे किंवा महाराष्ट्र सरकारसाठी, आणि आणखी महत्वाचं कुंभमेळा तर आहेच, पण कुंभमेळ्याच्या बैठकीमध्ये फडणवीस यांनी आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडलेला होता, तो म्हणजे जे वाढवण बंदर होते पालघर जिल्ह्यामध्ये, तर त्या वाढवण बंदराच्या बॅक स्टेजला पाठीमागे जर निर्यात आणि इंडस्ट्रीयल प्रोडक्शन यासाठी Nasik जिल्हा त्यांनी हब बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण वाढवण बंदराकडे जाणारा जो दक्षिण रेल्वे असो नाही तर मध्य रेल्वे असो, त्याचे जे ट्रॅक नवीन होणार आहे ते Nasik मार्गे वाढवणला जाणार आहे. या परिस्थितीमध्ये हा जो विकास करायचा आहे त्या विकासाचं पूर्ण श्रेय जर भारतीय जनता पक्षाला मिळवायचं असेल या तिन्ही पक्षांच्या स्पर्धेमध्ये, तर नाशिकमध्ये भाजपचा पालकमंत्री असणं गरजेचं आहे. कारण आधी 3 मंत्री आहेत आणि ते राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे आहेत, त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे केवळ आमदार आहेत आणि त्यांना जर पालकमंत्रीपद दिलं आणि भाजपकडे पालकमंत्रीपद नसेल तर भारतीय जनता पक्षाचा सरकार म्हणून Nasik जिल्ह्यात काही प्रभाव राहणार नाही, त्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांना पण बसू शकतो. या सर्वांचा विचार केल्यास girish mahajan यांनाच पालकमंत्रीपद पुन्हा मिळणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मला वाटत नाही की devendra fadnavis या दोन्ही मित्र पक्षांचा दबाव सहन करतील किंवा त्यांचं ऐकतील.
तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. नाशिकचं पालकमंत्रीपद दोन्ही पक्षांसाठी इतकं का महत्वाचं आहे तुम्ही सांगितलं, आणि ते विशेष म्हणजे भाजपसाठी का महत्वाचं आहे येत्या 4 ते 5 वर्षात त्यांच्यासाठी का महत्वाचं आहे नाशिकचं पालकमंत्रीपद हे समजावून सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.